आई राजा उदे उदे. आई आंबे जगदंबे, आई आंबे जगदंबे, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. आई आंबे जगदंबे, आई आंबे जगदंबे, दिवस निघाला नवा. आई आंबे जगदंबे, दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. आईच्या परडीत बाई टाकील ते फुलं, आईच्या परडीत टाकील ते फुलं, टाकील ते फुलं सुखी ठेव माझे मुलं. टाकील ते फुलं सुखी ठेव माझे मुलं. आई आंबा जगदंबा, आई आंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. आईच्या परडीत काही टाकीले तर गहू, आईच्या परडीत काही टाकीले तर गहू, टाकीले तर गहून सुखी ठेव माझे भाऊ. टाकीले तर गहून सुखी ठेव माझे भाऊ. आई आंबा जगदंबा, आई आंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. आईच्या परडीत कुणी टाकीले तर जुंदळे, आईच्या परडीत कुणी टाकीले जुंदळे, टाकीले जुंदळन घालते देवीचा गोंधळ. टाकीले जोंधळन घालते आईचा गोंधळ.
आई आंबे जगदंबे, आई आंबे जगदंबे, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. आईच्या परडीत कुणी टाकिली जेवारी, आईच्या परडीत टाकिली जेवारी, टाकिली जेवारी न निघाली आईची सवारी. टाकिली जेवारी न निघाली आईची सवारी. आई आंबे जगदंबे, आई आंबे जगदंबे, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. आईच्या परडीत काही टाकिले कारण, आईच्या परडीत काही टाकिले कारण, टाकिले कारण न धरीते आईचं चरण, टाकिले कारण धरीते आईचं चरण. आई आंबा जगदंबा, आई आंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. दिवस निघाला नवान मागते आईचा जोगवा. आई राजा उदे उदे.